महाराष्ट्रातील तमाम D Ed, B Ed, M A B Ed धारकांना नमस्कार. तुमच्यासाठी एक अपडेट आहे आणि गेल्या दोन महिन्यापासून मी जे तुम्हाला सांगतोय की बांधवांनो जागृत व्हा, तहान लागल्यावरती विहीर खांदायला गेल्यावरती धावपळ होत असते आणि त्या कष्टाचं चीज होत नाही. तर ती नेमकी अपडेट काय आहे ती आपण या ठिकाणी काय करूया बघूया. बघा, दोन महिन्यापूर्वी एक बातमी आली होती, टी ई टी आता ऑनलाईन आहे आणि ही टी ई टी परीक्षा ऑनलाईन होणार आहे आणि ती परीक्षा चक्क बांधवांनो I B P S पॅटर्ननुसार होणार आहे किंवा I B P एसला ती दिलेली आहे. मग I B P S काय आहे ह्या गोष्टी सगळ्या आपण काय करूया, चर्चा करूया. बघा, या एक लोकमतची ही बातमी आहे बघा कालची, ती तुमच्या लक्षात येईल किंवा मी ती तुमच्या लक्षात आणून देतो. काय होती बांधवांनो बातमी? बातमी आहे पहिली ऑनलाईन टी ई टी परीक्षा फेब्रुवारीत, बरं का. आता हा आज चोवीस डिसेंबर आहे बांधवांनो, त्यामुळे लक्षात ठेवा फक्त दोन महिने, दोन महिने आणि टी ई टी परीक्षेमध्ये फक्त दोन टक्के ते तीन टक्के मुलं काय होतात, पास होतात. जशी तुमची P S I, S T I किंवा राज्यसेवा परीक्षा आहे त्या धर्तीवरती ही परीक्षा असती. इथं ही परीक्षा पास व्हावी म्हणून लोक असे बॅगीत पैसे घेऊन परीक्षा परिषदेकडे गेले, कोट्यावधीचा घोटाळा झाला, आयुक्तांना पार ते जेल भोगत आहे, कितीतरी लोकांवरती नोकरीवर टांगते तलवारे. आणि मग तुम्ही मी किती जीव तोडून सांगतो की अरे एक दोन तीन महिने त्याची तयारी होत नसती, हे खूप अगोदरपासून याची तयारी करावं लागते की तुम्ही P S I S T आयला दोन दोन तीन तीन वर्ष देता, मग तसं ह्या परीक्षेला का देत नाही? मग आता तरी जागं व्हा. तुम्हाला जर असं वाटत असेल की मला शिक्षक व्हायचे, खास करून जुने विद्यार्थी सोडा दोन हजार पंधराच्या अगोदरचे, परंतु पंधराच्या नंतरचे किंवा वीसच्या नंतरचे जे आत्ता मधल्या दहा वर्षात ज्यांनी D Ed B Ed केलेले, हे खास करून मी त्याच्यासाठी सांगतोय हा की तुम्ही जागृत व्हा. आता ही परीक्षा बांधवांनो का आहे, ही अंतिम टप्प्यात तिची तयारी आलेली आहे, कारण ही परीक्षा आधी लेखी स्वरूपात होत होती, आता तिला ऑनलाईन करायचं म्हणजे जेवढ्या प्रशासकीय प्रक्रिया असतात त्या सर्व प्रशासकीय प्रक्रिया ह्या अंतिम टप्प्यात आलेल्या आहे. आणि ते काय म्हणतात अत्यंत महत्त्वाचं सांगतो, मार्च महिन्यात विविध व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेश परीक्षा आहे, पहा प्रवेश परीक्षा आणि पूर्व परीक्षा घेतल्या घेतल्या जाणार आहे. त्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे अगोदरच काय आहे बांधवांनो, ही ऑनलाईन टी ई टी परीक्षा घेण्याचं त्यांनी काय केलं आहे, ठरवलेलं आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं की जून महिन्यामध्ये जेवढे काही प्रवेश असतात, तुम्हाला एम एला ॲडमिशन घ्यायचं आहे, बी एडला घ्यायचं आहे, बी एला घ्यायचं आहे, इंजिनिअरिंगला घ्यायचं आहे, किंबहुना आणखीन तुमच्या नीटसाठी घ्यायचं आहे ॲडमिशन, त्यावेळेस त्याच्या जेवढ्या काही प्रवेश प्रक्रिया असतात ह्या मार्च महिन्यामध्ये, आणि पूर्ण मार्च मार्च महिना काय झालेला आहे आता पूर्ण त्याचं वेळापत्रक झालेलं आहे. म्हणून अगोदर फेब्रुवारीमध्ये ही परीक्षा परिषदेने घ्यायचं काय केलं आहे, ठरवलेलं आहे. म्हणून जागृत व्हा. तुम्हाला जर शिक्षक होऊ वाटत असेल अशांनीच हे ऐका, बाकीच्यांनी नाही ऐकलं काहीही हरकत नाही. चला मग आता ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे तर I B P S pattern घेणार आहे, तर काही न वाटतं काय फायदा आहे आम्हाला. तर आता तुम्हाला जर अंगणवाडीपासून ते बारावीपर्यंतचं शिक्षक व्हायचं असेल, शैक्षणिक धोरण दोन हजार वीस म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण जे आता लागू होणार आहे आपल्या चोवीसपासनं, तर लक्षात ठेवा त्या दोन हजार वीसच्या शैक्षणिक धोरणामध्ये काय केलेलं आहे बांधवांनो की अंगणवाडी ते बारावीपर्यंतच्या सर्व शिक्षकांना ती T E T C T E T परीक्षा पात्र असणार आहे किंवा त्याशिवाय तुम्ही शिक्षक होऊ शकत नाही. दुसरं कुणाला तरी काय करायचंय, प्राथमिकचं माध्यमिक शिक्षक व्हायचंय, माध्यमिकचं मुख्याध्यापक व्हायचंय, मुख्याध्यापकचं ज्युनियरला जायचंय, तर तुम्हाला आता तिथं टी ई टी किंवा C T E T compulsory आहे, त्याशिवाय पर्याय नाही. हे त्याचं कारण. मग आता याच्यासाठी काय केलेलं आहे आपण, मागच्या महिन्यातही मी बॅच सुरू केली, बरेच जे जागृत आहे ज्यांना आम्ही झोपेतून जागा करण्याचा प्रयत्न करतो ते कॉल करतात, बॅच जॉईन करतात, चांगल्या पद्धतीने अभ्यास सगळ्यांचा सुरू आहे. मग आता परत एकदा बांधवांनो काय करतोय, जागृत करतोय. ह्या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये तुमचं आयुष्य बदलावं, तुमच्या आईवडिलांनी तुमच्यासाठी जे स्वप्न पाहिलंय ते तुम्ही पूर्ण करावं, म्हणून बांधवांनो एक तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कानटाव करून ऐका, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. आता T T I B P S पॅटर्ननुसार घेतली जाणार असल्या कारणाने बऱ्यापैकी अगोदरच्या परीक्षा पद्धतीत आणि ह्या परीक्षा पद्धतीत काय होणार आहे, बदल होणार आहे. तुम्ही बघितलं असेल की आपण ज्यावेळेस प्रत्यक्ष ऑफलाईन जाऊन पेपर देतो तो अनुभव वेगळा असतो आणि ऑनलाईनचा अनुभव वेगळा असतो. त्यातली त्यास ही जे काही I B P S हे चिन्ह दिसतंय ह्या लोकांना बँकिंग क्षेत्राचा जास्त काय अनुभव आहे. मी गेल्या बऱ्याच दिवसापासून ते बँकिंगचे पेपर बघतोय, त्यांची पद्धती बघतोय की जेणेकरून ते मला आणखीन तुम्हाला काय करता येईल सोपं सांगता येईल. त्यामुळे नक्कीच बांधवांनो की ह्या I B P S पॅटर्नचा म्हणावा तसा बांधवांनो तुम्हाला एक सांगायचं म्हणजे काय आहे, मार्केटमध्ये फारसा सोर्स नाही आहे, तरीसुद्धा आत्ताची जी काही TET परीक्षा असेल ती परीक्षेत फक्त आपल्या I B P एसने घेतलेली आहे, tcs एसने घेतलेली. म्हणून आपले जेवढे काही विद्यार्थी अगोदरचे त्या सगळ्या विद्यार्थ्यांना संपर्क केला की अरे तुम्ही परीक्षेला गेलते ते कशा धाकीचे प्रश्न होते, खास करून बालमानसशास्त्राचे, शिक्षणशास्त्राचे, अध्यापनशास्त्राचे ते प्रश्न सांगा. मग हजारो विद्यार्थ्यांनी ज्यावेळेस आमच्याकडे ते प्रश्न दिले, मग बांधवांनो त्या प्रश्नाच्या अनुषंगाने आता तुम्हाला तयारी करावी लागणार आहे की नेमकं त्यांनी दोन हजार सतराला कसे ऑनलाईन प्रश्न काढले होते, दोन हजार या ठिकाणी आत्ता मागच्या वर्षी तेवीसला कसे प्रश्न काढले, त्या अनुषंगाने तुम्हाला तयारी करावी लागणार आहे. मग त्याच धाकीतून त्याच पॅटर्ननुसार आपण पेपर एक असेल किंवा दोन असेल, हे लाईव्ह आणि बांधव परत रेकॉर्डेड बॅच काय केलेली आहे. खऱ्या अर्थाने ही एक डिसेंबरलाच आपण सुरू केलेली होती, परंतु कसं असतात काही बांधव उशिरा जागे होतात, पेपरला बातमी आली किंवा जाहिरात आली. आता खरी याची किंमत कधी होणार आहे, जाहिरात आली की मग तुम्ही जिथं शंभर रुपये लागतात तिथं तुम्ही एक लाख रुपये द्यायला तयार होतात, हजार रुपये द्यायला तयार होतात, परंतु तहान लागायच्या आधीच पूर्वतयारी तुम्ही करणार नाही. परंतु काही लोक जागृत असतात जे नवीन झालेले आहे, दोन तीन वर्षात त्यांचं D Ed B.Ed झालेले आहे, किंबहुना काहींचं चालू आहे, सेकंड इयरला जरी तुम्ही असाल तरी तुम्ही ह्या परीक्षेला पात्र ठरता. अशा मुलांनी आवर्जून नवीन मुलांनी लक्ष द्या. ही परीक्षा इतकी सोपी नसती. डी एडमध्ये पास होणं, तुम्ही त्या प्रश्नाला अनुसरून काही लिहू शकता, इथं काहीही लिहायला जमत नाही. मग ही न्यू बॅच आपण उद्यापासनं म्हणजे बांधवांनो पंचवीस डिसेंबरपासनं काय करतोय, सुरू करतोय. हिचं वैशिष्ट्य असं आहे की ही लाईव्ह असणार आणि रेकॉर्डेड आहे. आता अगोदरचे जे काही बॅचचे आहे एक डिसेंबरपासूनचे जे काही व्हिडिओ आहे रेकॉर्डेड ते तुम्हाला अगोदरच भेटणार सर्व सिलेबस टोटल. परंतु काय असतं तुमचं, तुमच्याशी डिस्कस केलं, तुम्हाला दररोजचं टार्गेट दिलं, तुम्हाला कोणीतरी विचारलंय अरे बाबा हे लिहिलं का, लिहून काढलंय का, तक्ता केलाय का, ऑनलाईन क्वेश्चन तयार केले का, फोर लाईन तयार केले का, मागचे टी ई टीचे असेल किंवा आणखीन अभियोग्यतेचे प्रश्न असेल ते तू सोडलेत का, कसे सोडले दाखव, व्हॉट्सअपवर टाक मला, असं जर ते चर्चा केली तर तुमच्यात काहीतरी बदल होतो. नाहीतर लेकरं आजकाल काय करते ऑनलाईन म्हणजे जसं आपण एखादा पिक्चर पाहतोय मग तसं पिक्चर पाहिल्यासारखं काय करते ते बघतात. तसं बघितल्याने तसं वाचल्याने परिवर्तन होत नसतं. शिक्षण ही प्रक्रिया शिक्षक आणि विद्यार्थी ह्या दोघांमध्ये सुसंवाद साधता आला पाहिजे. आणि खास करून तुम्हाला जर यश संपादन करायचं आहे तर तुम्हाला जे येत नाही का ते शिकावं लागत असतं. मग तुम्हाला जे येत नाही ते तुम्हाला मास्तरला म्हणावं लागतं, सर हे टॉपिक हे सब टॉपिक मला समजलं नाही, मला सांगा बरं परत एकदा. आणि हे जोपर्यंत असं होणार नाही ना तोपर्यंत तुम्ही पास नसते होत. ठीक आहे, मग आता याची फी किती आहे? याची फी फक्त बांधवांनो पाचशे रुपये. हो, सुरासे सरच्या बॅचची फी फक्त पाचशे रुपये ठेवलेली आहे.
फक्त अट आहे त्याला, अट की बांधवांनो फक्त शंभर विद्यार्थ्यालाच ती पाचशे रुपये असणार आहे. किती विद्यार्थ्याला? शंभर. आणि आणखीन दुसरं एक परत एक गिफ्ट देतो मी तुम्हाला. दुसरं एक गिफ्ट म्हणजे हे माझं पुस्तक आहे पहा, दोन हजार तेराला काढलं होतं, तेरा ते जवळपास सतरापर्यंत हे पुस्तक मार्केटमध्ये होतं. याच्यामध्ये मी अपडेट केलं आहे दोन हजार तेवीसला. पहा बांधवांनो, हे आत्ताच जस्ट अभियोग्यताची परीक्षा झाली का त्यामध्ये हे अपडेट, हे जे लावलेलं पुस्तक आहे का तेच पुस्तक आहे हे. आणि हे पुस्तक आम्ही काय करतोय, मुलांना घरपोच देतोय. किती जणांना देणार ते? फक्त शंभर जणांना देणार. कारण तुम्हाला माहिती आहे, माझ्या नुसत्या बॅचची फी नऊशे नव्याण्णव रुपये असते मागचे, म्हणजे गेले तीन वर्षापूर्वी सुद्धा बरं का, नऊशे नव्याण्णव फक्त बॅचची फी. त्यामध्ये फक्त या पुस्तकाची मी पी डी एफ द्यायचो विद्यार्थ्याला पी पी टीच्या स्वरूपामध्ये. आणि बांधवांनो, ह्या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तुमच्या दोन हजार सहा पासून ते दोन हजार आत्ताच्या बावीस पर्यंतच्या सगळ्या शिक्षक भरती T E T C T E टीच्या सर्व प्रश्नपत्रिका बांधवांनो त्यामध्ये मी टाकलेल्या आहे. म्हणजे टॉपिक वाईज त्याला वेगळं केलेलं आहे, काय वेटेज आहे प्रत्येक घटकाला उपघटकाला, असं एकदम परीक्षा भिमुख हे काय आहे पुस्तक आहे. फक्त आता लक्षात ठेवा की ही टी ई टी वेगळ्या स्वरूपाची परीक्षा आहे, त्यामुळे तुम्हाला जे शंभर विद्यार्थी पटकन, कारण काय होतं शक्यतो पंचवीस डिसेंबरला ही बॅच असल्यामुळं आणि बऱ्याच मुलांना माहिती आहे सरची फी खूप जास्त आहे आणि त्यातली त्यात परत काय भेटतंय, हे पुस्तकच बांधवांनो आहे तीनशे साठ रुपयाचं. आणि तुम्हाला जर काही घरपोच ऑनलाईन पाठवायचं झालं का त्याला जवळपास खर्च येतो पासष्ट रुपये, कारण अशा पॅकिंगमध्ये ते पाठवावं लागतं की ते नुक खराब होऊ नये. खाली एक मेन कापड असतं, ते मेन कापडामध्ये टाकायला लागतं, त्याच्यानंतर व्यवस्थित त्यात पत्ता वगैरे टाईप करून तुमच्या घरी येते. म्हणजे पाचशे रुपयामध्ये हे तुमच्या सगळं घरी येणार आहे. आणि परत बॅच सुद्धा तुम्हाला लागू असणार आहे. नवीन वर्षाची ही माझ्याकडनं तुम्हाला भेट, परंतु फक्त किती जणाला शंभर, कारण मला हजारो पोरांची गरज नाही आहे, शंभर पोरांशी व्यवस्थित डिस्कस होतं, त्यांच्या समस्या सोडवता येतात. त्यामुळे जे लकी शिक्षक आहेत, जागृत आहेत त्यांनी त्यांच्यासाठी, कारण ज्यावेळेस अनाऊन्स होईल ना मग याची बॅचची फी हजार रुपयेच असते. कारण का असतं मग त्यावेळेस आम्हाला जास्त वेळ द्यावा लागतो, कमी जास्त वेळ असला की चांगलं शिकवता येतो विद्यार्थ्याला. त्यामुळे तुम्हाला जर हे सर्व आवडत असेल, विश्वास पटत असेल तर हे माझा फोन नंबर आहे आणि गुगल पे आणि फोन पे नंबर आहे, हा व्हॉट्सअप नंबर आहे. हे पाचशे रुपये ह्या नंबरवरती सेंड करायचे, त्याचा स्क्रीनशॉट माझ्या व्हॉट्सअपवर टाकायचा, मला म्हणायचं सर मी पाचशे रुपये पाठवले, मला बॅचला जॉईन करा. ज्या दिवशी मला तुमचं नाव आणि ते तुमचं ती रिसिप्ट पाचशे रुपयाची दिसली की लगेच माझ्या ऑफिसचे लोक या ठिकाणी तुम्हाला त्या बॅचमध्ये जॉईन करून देतात. आता ह्या बॅचचं आणखीन एक लक्षात ठेवा, जसं ही बॅच आहे तसं सी टी ई टीचं सुद्धा आहे, आणखीन पंचवीस दिवस आहे तुमच्याकडं. कुणाला जर असं खरंच वाटत असेल भीती की माझ्याच्यानं होणार नाही, तर marathi आणि हिंदी असं दोन्ही पॅटर्नमध्ये बांधवांनो आम्ही नोट्स तयार केलेला आहे. त्या संपूर्ण बॅचची फी किती आहे बांधवांनो? फक्त हजार रुपये. तुम्हाला जर वाटलं मला सी टी टीचं पण द्यायचं तर हे पण तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. मग आता याचं काय वैशिष्ट्य असतं, हे ॲपवर होत असतं. नंबर एक, कशावर होत असती बॅच? ही ॲपवर होत असते. The winner study centre नावाची आपली काय आहे ॲप आहे, त्यामध्ये लाईव्ह आणि रेकॉर्डेड व्हिडिओ असतात. दररोजचे लाईव्ह तेच आम्ही रेकॉर्ड करून टाकतो. याचे अनलिमिटेड काय असतात बांधवांनो, तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता अनेक वेळा. त्यानंतर पी डी एफ स्वरूपात नोट्स आहे, तुम्ही तुम्हाला पुस्तक पुस्तकं देतो आणि पी डी एफ पण देणार आहे, त्यात काही शंकाच नाही. आणि संडेला आपण काय करतो, झूमवर घेत असतो पहा की तुमचे काय डाऊट आहे, काय अडचणी आहे. आणि झूमवर घेतल्यामुळं काय होत असतं, तुम्हाला मला बघता येतं समोर की यांनी खरंच व्यवस्थित लिहिलं आहे का, हेडफोन आहे का, स्टँड आहे का यांच्याकडे मोबाईल ठेवायला, नाही तर बास पलंगावर पाय पसरिले, उशीवर मोबाईल ठेवला, तिकडे टी व्ही चालू आहे, इकडं लेकरं खेळते, पार गोंगाट सुरू आहे ना अभ्यास सुरू आहे. मग अशा गोंगाटात अभ्यास होणार आहे का? ते उगं नाटकं असते, ते काय असते माहिती का, की खरंच काहीतरी. मी प्रश्न विचारत असतो, असं साईडला नावं दिसतात मला झोपवरती, मग म्हणतो सर सांगा या प्रश्नाचं उत्तर काय होतं, सांगा याचे उपघटक काय आहे, वहीत व्यवस्थित लिहिलंय का. जसं तुम्ही दहावी बारावीला आणि डीएडला B.Ed ला अभ्यास केला तसा तुमच्याकडून मी अभ्यास करून घेतो. आणि असं छाती ठोकपणे सांगतो की आपल्या विषयात येड्याला सुद्धा पंचवीस मार्क पडतील तीस पैकी. हो, वेड्याला सुद्धा. आपल्या ह्याच मातीत, मराठवाड्याच्या मातीत संत ज्ञानेश्वरांनी रेड्यापासून वेद बोलून घेतले होते. आपली पैठण, श्री क्षेत्र पैठण या भूमीमध्ये, आणि त्याच भूमीतले आम्ही. जर ज्ञानेश्वर जर वेड्या करून रे वेद बोलून घेत असेल तर तुम्ही एक चांगले Ded B.Ed ची मुलं म्हणजे एकेकाळचे दुधावरची साय, सर्वात बुद्धिमान वर्ग आहे. तुम्ही थोडे असे आर्मी police भरतीचे पोर आहे की सगळे गुडघ्यात बुद्धी असलेले, तुम्ही हुशार मुलं आहात, फक्त तुम्हाला कोणीतरी पुश करणारं असावं लागतं. आता अत्यंत महत्वाचा की तुम्ही काय वेगळं देणार आहे इतर लोकांपेक्षा, काय वेगळं देणार आहे, तर लक्षात ठेवा की ह्या सगळ्या विषयापैकी बालमानसशास्त्र हा विषय बांधवांनो हा तुमच्या नेहमीच्या अभ्यासातला विषय नाही आहे. तुम्ही marathi, इंग्रजी, गणित, इतिहास, भूगोल हे नेहमी एम पी एस सीची, सरळ सेवेची, तलाट्याची, पोलीस भरतीच्या परीक्षेच्या वेळेस हुकून चुकून काही मुलं देत असतात. तर ह्या विषय तुम्ही डीएडला सोडल्यानंतर तुम्ही तो अभ्यास केलेला नाहीये. आणि दुसरी आणखीन एक गोष्ट सांगतो की डीएडचं जे काही मानसशास्त्र आहे, काही शैक्षणिक अध्ययन आणि अध्यापनाचे मानसशास्त्र आहे, परंतु इथं मात्र टीईटीला बाल मानसशास्त्र हा विषय आहे. त्यामुळं वय वर्ष सहा ते चौदा ह्या वयोगटातील जेवढ्या काही मूलभूत बालकाच्या विकासाच्या संकल्पना आहे आणि त्यावर काम करणारे शास्त्रज्ञ आहे, यावरती जास्त भर असतो. हे हे समजून घेणं गरजेचं आहे. आता बघा, पुढे मग आता I B P S काय करणार आहे, ह्याच वयोगटातील विद्यार्थ्याला सर्वात जास्त विचारणार आहे. मग हे जेवढे काही विषय आहेत त्या प्रत्येक विषयामध्ये तीन पेपर असतात आपले, एक पहिली ते पाचवी, नंतर सहावी ते आठवी कला शाखा, सहावी ते आठवी विज्ञान शाखा. तर मग ह्या प्रत्येक विषयाला हा बालमानसशास्त्र नावाचा काय आहे बांधवांनो पेपर आहे. आणि मी शंभर टक्के छाती ठोकपणे सांगतो, ह्या तीस पैकी तुम्हाला फक्त पास व्हायला अठराच मार्क लागतात, पण सुराज सर तुम्हाला पंचवीस मार्क पाडून देणार. पंचवीस मार्क जर नाही पडले मग मला म्हणायचं सर शिकवणं सोडून द्या. हो, ऑनलाईन जाहीर करतो मी, जर तुम्हाला पंचवीस मार्क नाही पडले मग मला बोलायचं. फक्त आठ एकच आहे, मी सांगन त्या गोष्टी कराव्या लागतात. सहजच यश संपादन होत नसतं, त्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागत असतो, अभ्यास करावा लागत असतो. मी सगळं साहित्य देणार, सगळ्या गोष्टी देणार, फक्त तुम्ही मला तुमच्या आयुष्यातले दररोजचे किती तास द्यायचे, दोन तास, एक तास माझा ऑनलाईनचा आणि एक तास तुम्ही फक्त मी जे शिकवलं ते लिहून काढायचंय. कारण सो बका एक बार लिखा बराबर होत आहे. तुम्ही नुसतं वाचित राहता, अरे पण त्याला शॉर्ट आउट करावं लागतं, नोट्स काढावं लागतात, थोड्याफार काही गोष्टी पाठांतर करावं लागतात, त्याशिवाय ते त्यामध्ये यश मिळत नसतं. आणि दुसरी एक गोष्ट, काय का ती सोपी होती, का मी म्हणतो की मी पंचवीस मार्क तुम्हाला पाडून देईल, त्याचं कारण हा आहे की दोन हजार पंधरापासून आपलं तेरापासून मी ह्या परीक्षेच्या पाठीमागं आहे, सातत्याने त्या मुलांना शिकवतोय. मग आता तुम्ही बघा तेराला ह्या प्रश्नावरती, ह्या प्रकरणावरती कसे प्रश्न आलते, किती प्रश्न आलते, त्याचं स्वरूप काय आहे, ज्ञानावर आधारित कोणते होते, आकलनावर आधारित कोणते होते, उपयोजनावर आधारित कोणते होते, कौशल्यावर आधारित कोणते होते आणि किती होते, हे बांधवांनो या ठिकाणी त्याचं विश्लेषण केलेलं आहे. मग हे प्रत्येक प्रकरण तुम्ही जर बघितलं की साधारणतः हे अकरा प्रकरण ह्या पेजवर, याच्यामध्ये सर्वात जास्त प्र प्रश्न आहे कशावर आहे पहा, अध्ययन आणि अध्यापनावरती आहे, चौदा प्रश्न आहे पहा. त्यानंतर बांधवांनो शैक्षणिक उपपत्त्यावरती बांधवांनो चौदा प्रश्न आहे, म्हणजे इथं सोळा उपपत्त्या आणि चौदा प्रश्न आहे, म्हणजे हर एक उप उपपत्तीवर प्रश्न येऊन गेलेला आहे. मग आता नेमका कसा येईल त्याचीच तयारी करावं लागेल. त्यातली त्यात जवळपास सात ते आठ वेगवेगळे शास्त्रज्ञ आहे, यामध्ये मानसशास्त्र आणि बालमानसशास्त्र असे दोन्ही मिळून जर केले आपण तेरा आणि पाच अठरा, तर अठरा प्रश्न नुसते शास्त्रज्ञावर आहे बांधवांनो. मग हे शास्त्रज्ञ कोणकोणते आहे, काय आहे, हे जर तुमच्या डोक्यात आलं तर छानसे तुम्हाला मार्क पडू शकतात. आता ह्या सर्व टॉपिकवर एक एक दोन दोन आहे, त्यात वेळ घालत नाही मी. त्यानंतर आपण जर बघितलं पुढं आणखीन बालकाच्या विकासाच्या ज्या अवस्था आहे सतरा या ठिकाणी बांधवांनो ह्या घटकावरती प्रश्न आलेले, बुद्धिमत्ता आणि त्याच्या उपपत्त्यावर सोळा प्रश्न विचारले गेलेले. त्याचबरोबर अध्यापन पद्धती असतात वेगवेगळ्या, शिक्षक प्रधान, विद्यार्थी प्रधान, उद्गामी, अवगामी, प्रायोगिक पद्धत, ह्या दहा बारा ज्या पद्धती आहेत त्यावर एकोणावीस प्रश्न आतापर्यंत विचारले गेले. पद्धतीबरोबर प्रतिमानावरती दहा प्रश्न आहे, मूल्यमापनावर तेरा प्रश्न आहे, शालेय आंतरक्रियेवर पंधरा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न जर तुम्हाला टॉपिक वाईज जर महाराष्ट्रातल्या कुठल्याही पुस्तकात सापडले ना माझं पुस्तक सोडता बांधवांनो, मग मग म्हणायचं मला सर म्हणा हे तुमच्या पुस्तकात आहे आणि दुसऱ्याचे आहे, आतापर्यंत तर नाही आहे, कारण हे मी आत्ता नवीन तयार केलेलं आहे. आत्ताशी नंतर मार्केटमध्ये येईल की रे हा सुरासनं खूप छान केले बरं का. आणि आवर्जून महाराष्ट्रातले जे काही मोठमोठे क्लास आहे ऑनलाईन प्लॅटफॉर्मचे, त्या सर्वच प्लॅटफॉर्मवर मी असतो. आदरणीय balasaheb shinde सर असेल, वसे सर असेल, रहमान pathan सर असेल, तिकडचे आपले बिडवे सरचं, लटपटे सरचं ज्ञान प्रबोधिनी असेल, म्हणजे जेवढे जुने क्लास आहे सं छत्रपती संभाजीनगरचे, ह्या सगळ्या क्लासेसवर अकॅडमीवरती मीच असतो. त्यामुळं असं नाही तुम्हाला वाटेल चला इकडं नाही तिकडं, फक्त मी हे सांगतो का की जाहिरात आल्यावर तर सगळे येणारच आहे महाराष्ट्र, पण गोरगरिबाच्या सामान्य बुद्धीच्या मुलांनी जर आधीच जर सजग झाले, आधी जर चांगली तयारी केली तर तुम्हाला फायदा होईल. अरे पुस्तकाच्या किमतीमध्ये बॅच भेटायला लागली ना, तीनशे साठ रुपये किंमत पुस्तकाची आहे आणि मला ते तुमच्या घरी पाठायचं अशा पॅकिंगमध्ये म्हणजे मला पासष्ट रुपये खर्च करावे लागतात. म्हणजे बांधवांनो किती रुपये, तीनशे ते साठ जाऊन द्या, पन्नासच पकडून हे पन्नास की झाले चारशे रुपये, शंभर रुपयात बॅच पडायली ना. आणि दररोज लाईव्ह रेकॉर्डर नाही, लाईव्ह यायचंय तुम्हाला, लाईव्ह अभ्यास करायचा आहे, परत झूमवर यायचंय, त्याच्या पी डी एफ पण भेटणार, ऑफलाईन पुस्तक पण भेटणार. यापेक्षा आणखीन भाग्य काय असू शकतं. या पुस्तकाचं आत्ताच प्रकाशन शिक्षण मंत्री, शिक्षण सचिव, शिक्षण उपसचिव यांच्या हस्ते झालेलं आहे. त्यामुळे असं समजू नका काढलं असं ना असंच, असं तसं नसतं काढलं. हे मंत्रालयात झालेलं प्रकाशन आहे, शासकीय कार्यक्रमात. असं कोणी कोणाला शासकीय कार्यक्रमात संधी देत नसतं. हे स्वतः बघा, हे तुमचे सुराशे सर इथं स्वतः आहे. मी सुद्धा काही असा स्वाम्या गोम्या नाही, <laughs> अनुदानित शाळेवरती गेले दहा वर्षापासून काम करतोय. त्यामुळं काय म्हणतात त्याला, ते म्हणतात ना पाहिजे जातीचे येड्या गबाळ्याचे काम नव्हे, असं ही काय आहे या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. हे बघा, असे विद्यार्थ्याला पॅक करून त्यांच्या घरपोच आम्ही पुस्तकं देत असतो. हे आताच नवीन तयार झालेलं आहे. हे सुद्धा बघा या ठिकाणी, याची देही याची डोळा, काही फसवण्याचं काम नाही, काही नाही, कारण सर्वच प्लॅटफॉर्मवर काम करणारे लोक अत्यंत माझे जवळचे आहे. आणि मला असं काही हे नसतं की बंधन नसतं. मी एकमेव असं आहे, जसं पक्षी सर्वत्र काय करत असतात, विराज करत असतात, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर मी काम करतो. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटलं की आपण नक्कीच या सरांकडे काय केलं पाहिजे, शिकवलं पाहिजे, यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे, तर उद्यापासून जी बॅच आपली तयार होतीये त्या बॅचमध्ये बांधवांनो तुम्ही काय घ्या, ॲडमिशन घ्या. परत एकदा मी तुम्हाला त्याची प्रोसेस सांगतो. बघा, the winner study centre नावाचं आपलं काय आहे, ॲप आहे. त्या ॲपमध्ये आपण काय करतोय बांधवांनो, तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा दोन्ही पद्धतीनं काय करतोय, शिकवतोय. मग ह्यात जॉईन करताना सगळ्यात पहिले एकच काम करायचं की हा नंबर माझा आहे, त्याच्यावर नाव येतं विजय सुराशे, आणि ते आलं की पाचशे रुपये त्याच्यावरती लगेच फोनपे किंवा गुगल पे करायचा आणि ते केला का व्हॉट्सअपवर त्याची काय टाकायची, स्क्रीनशॉट टाकायचा. तो टाकला की लगेच मला दिसलं की लगेच ऑफिसमध्ये आमचे प्रतिनिधी बसलेले असतात, ते तुम्हाला त्या ठिकाणी जॉईन करून देतील. रेकॉर्डेड मागचे व्हिडिओही तुम्हाला दिसून जातील, दररोजचं लेक्चरही तुम्हाला दररोज आठ वाजता संध्याकाळी दिसतं. आठ वाजता का सगळे काम वगैरे सगळं करून संध्याकाळी निवांत बसतात. महिला वर्गांची संख्या जास्त असती, त्यामुळे लेकरं बाळं सगळे आठ नऊच्या दरम्यान झोपतात, त्यामुळे एकदम परफेक्ट टाईम आहे. आठ ते नऊ या ठिकाणी आपलं टी ई टीची बॅच सुरू असते आणि नऊ ते दहा सी टी टीची बॅच सुरू असते. सी टी टी संपली का आपण नंतर वाटलं आठचा टायमिंग नऊला नंतर काय करू, तो पुढे ढकलून घेऊ. तर अशा पद्धतीनं ह्या येणाऱ्या I B P S पॅटर्नच्या परीक्षेत तुम्हाला हे संपादन करायचं आहे. आणि सतत कुठल्या ना कुठल्या शिक्षक भरती सुरू असतात. केंद्राची सुद्धा बांधवांनो, केंद्रीय विद्यालयाच्या आत्ता पाठीमागे वीस हजार शिक्षकाची भरती झाली, आत्ता ही सुद्धा ही भरती झाली. आपण त्याला पात्र पाहिजे. महाराष्ट्रात जवळपास दहा लाखापेक्षा जास्त D Ed B.Ed धारक आहे आणि त्यापैकी फक्त चौऱ्याऐंशी हजार विद्यार्थी काय बांधवांनो टी ई टी पास आहे. आता आता मुलं सी टी ई टी देऊ लागलीत. आलं लक्षात एक दोन वर्षापासनं, कारण समजलं की marathi विषय त्याच्यात घेतला की थोडं सोपं होतं. त्यामुळं आता ज्याला हिंदी कळत नाही त्याला टी ई टी शिवाय पर्याय नाही. तर लगेच कॉल करा आणि या ठिकाणी माझ्याशी संपर्क साधा. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त लक्षात ठेवा, पुस्तकं फक्त पहिल्या शंभर जणांना भेटणार, आवर्जून लक्षात ठेवा. ही फक्त दिवाळीची, दिवाळी नाही, आपल्या नवीन वर्षाची माझ्याकडनं तुम्हाला काय आहे भेट म्हणून मी हे तुम्हाला पुस्तक देतोय. किती विद्यार्थ्यांना? शंभर विद्यार्थ्यांना. कारण मी इतकाही श्रीमंत नाही आहे, जर हजार बाराशे ॲडमिशन आले तर ते कुठून देऊ? त्यामुळे ज्यांनी पटकन कॉल लावला त्याला पुस्तक मात्र भेटणार. ठीक आहे. त्यामुळे या पहिलं काय करायचं, फोनपे किंवा गुगल पे करायचं आणि माझे सर पैसे पाठवले, बॅचला जॉईन करा, पुस्तक पाठवून द्या. तुम्ही पेस्ट व्हॉट्सअपवर मला छानसा तुमचा पत्ता, पिनकोड नंबर टाकायचा, मोबाईल नंबर टाकायचा, चार दिवसात तुमच्या घरी पुस्तक येऊन जातं. जय हिंद, जय महाराष्ट्र. येणाऱ्या परीक्षेसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा.